चला तर आता आपण आवळ्याचा मुरंबा करणार आहोत. त्यासाठी आपण आवळे स्वच्छपणे धुवून घ्यायचे आहेत. साधारण एक दीड किलो आवळे घेतलेले आहेत, ते स्वच्छपणे धुवून घ्यायचे आहेत. धुवून झाल्यानंतर त्याला एक दीड ग्लास पाणी घालून त्याला आपण एक शिट्टी घ्यायची आहे. चला तर आता आपण त्याला शिट्टी घेण्यास गॅसवर ठेवूया. आता आपण गॅसवर कुकर ठेवणार आहोत. आवळे शिजून झाल्यानंतर कढईमध्ये साखरेचा पाक करायचा. एक ग्लास पाणी घालायचं आणि एक किलो साखर घालायची. मग असे आवळे शिजवलेले होते, ते शिजल्यानंतर आता साखरेच्या पाकेमध्ये हे टाकलेलं आहे. विलायची थोडी बारीक करून टाकायची आहे. हे बघा, ह्याला अर्धा तास शिजू द्यायचं. आवळे शिजल्यानंतर दाखवलं नाही कारण थोडा लाईटीचा प्रॉब्लेम होता, डायरेक्ट हेच दाखवलं. ह्याला झाकून ठेवायचं नाही, अर्धा तास तसंच शिजू द्यायचं. हे बघा, जरा अधूनमधून हलवायचं. बघा, आपला मुरंबा तयार आहे. आता आपण ह्याला भरणीमध्ये ठेवूया. काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवायचं. तुम्हाला कोणत्या पाहिजे त्या भरणीमध्ये भरून ठेवू शकता. व्हिडिओ आवडलास तर लाईक कमेंट करा, नक्की रेसिपी ट्राय करा. चला बाय, पुढच्या व्हिडिओला भेटू.